नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अभिनेता गोविंदा आणि पत्नी सुनीताचा 37 वर्षाचा संसार मोडणार. बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेता गोविंदा चित्रपटासह त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे देखील चर्चेत असतो. सध्या गोविंदाच्या वैयक्तिक आयुष्याबाबत एक मोठी माहिती समोर येते आहे. अनेक रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आलाय की गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजा यांच्या नात्यात सर्व काही अलबेल नसून दोघे लवकरच एकमेकांपासून वेगळं होणार आहेत. दोघांनी आपलं 37 वर्षाचं लग्न मोडण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळते. काही दिवसांपूर्वीच गोविंदाची पत्नी सुनीता आहुजा हिनं काही मुलाखती दिल्या होत्या. यात सुनीतानं गोविंदाबाबत अनेक खुलासे केले, जे ऐकून फॅन्ससुद्धा हैराण झाले होते. त्यानंतर आता गोविंदा आणि सुनीता आहुजा यांच्या घटस्फोटाच्या बातमीनं चाहत्यांना मोठा धक्का दिलाय.